नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
एस टी बसची वाट पाहत विनंती बस स्टॉपजवळ कॉलेजच्या चार विद्यार्थिनी थांबले होते. त्यावेळी एका स्विफ्ट कारने त्या घोळक्यात घुसल्यामुळे त्या घोळक्यातील एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाले असून तीन जण जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास कुरुकली येथील भोगावती महाविद्यालय जवळील स्टॉपजवळ ही घटना घडली आहे. यावेळी कौलव येथील विद्यार्थिनी प्रज्ञा दशरथ कांबळे या बी एस सी पहिल्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाले आहे. अस्मिता पाटील, श्रेया डोंगळे, श्रावणी सरनोबत या गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील कार अल्पवयीन मुलगी चालवित होती अशी माहिती समोर आली आहे. अपघातानंतर अल्पवयीन मुलगीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. प्रज्ञा अपघाती मृत्यूमुळे कौलव भागात शोककळा पसरली आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळले आहे. या अपघाताची नोंद करवीर पोलीस स्थानकात झाली असून पुढील तपास सुरू आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.